त्याच्या राजाला ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न उदयास आलं, अशा राष्ट्रमाता राजमाता आई जिजाऊ साहेब. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच तर नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय. आणि दिवसभर हातामध्ये खराटा घेऊन गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं कार्य ज्यांनी केलं संत गाडगे बाबा, ज्यांच्यामुळे मुलींना खऱ्या अर्थाने शिक्षण मिळालं. माझ्यासारखी सामान्य मुलगी या ठिकाणी बोलू शकते हे फक्त सावित्री आईमुळे, ज्यांनी प्रसार केलेल्या राज्यघटनेच्या जोरावरती आज साऱ्या देशाचा कारभार चालतोय, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व महामानवांना अभिवादन करते. 18 प्रगट जातीतील मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी, संताजी, धनाजी, जीवा महाल यासारख्या असंख्य मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्या काळचे मावळेही एकनिष्ठ होते हो. आताच्या मावळ्याची काय परिस्थिती आहे हो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार सुंदर शब्दात सांगतात की लाज गरिबीची बाळगू नका, तर लाज तुमच्या दुर्गुणांची बाळगा. तुमच्यामधील जे दुर्गुण आहेत ना ते काढून टाकले पाहिजे आणि राष्ट्रही जपले पाहिजे. आताची भोवताशी धरून काठी गडकोट किल्ल्याच्या पायथ्याशी 31st रात्री जर डर्टी मनाने पार्टी करत असतील ना तर त्यांची घरटीही कशी सुरक्षित राहतील हो? आज 450 ते 400 ते 450 वर्ष झाली तरी सुद्धा या महाराष्ट्राच्या मातीला महाराजांची गरज पडतीये. ही तर फार मोठी शोकांतिका आहे ना. असं वाटतं भले पहाटे उठावं, रायगडाच्या पायऱ्या चढावं, या अंतःकरणातून माझ्या राजाला साथ घालावी, म्हणावं, विचारावं, सांगावं की राजा कशी पकडली होती बलाढ्य धारण तलवार. आज हा तुमचा मावळा साधा चहाचा कप उचलताना सुद्धा हात लटलट कापतोय. राजा, राजा तुम्ही स्वराज्य वेडे होता, राष्ट्र वेडे होता. राजा तुम्ही कशी सांभाळली ही प्रजा? आज हा तुमचा मावळा 31st रात्री बिअर पिऊन नशेत फिरतोय. राजा, रायगडांच्या भिंतींचा वास येतोय. काय चाललंय काय या महाराष्ट्रात? राजा, महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये माणसं जपली आणि वस्तू वापरल्या, परंतु आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. त्यांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनाच्या इतिहासातून भारताच्या इतिहासावर सुवर्ण अक्षरांनी इतिहास लिहिला. आणि असाच एक प्रसंग तुम्हा सर्वांना सांगावासा वाटतोय. महाराज च्या मोहिमेवरून महाराष्ट्रात परत येत असताना रस्त्यात बेलवाडी नावाचं गाव होतं. तिथे एक छोटासा किल्ला आणि मल्लम्मा देसाई नावाची ठाणेदारणी तेथे राहत होती. दादाजींना वाटलं की जाता जाता हा गड घेऊन जावा, म्हणून त्यांनी थोडं तितकं सैन्य गोळा केलं आणि मल्लम्मावर वार केला. परंतु मल्लम्मा ही जिद्दीची, चिकाटीची, तिने मावळ्यांवर वार केला आणि मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटलं की एका स्त्रीच्या हातून मावळ्यांचा पराभव होणे शक्य नाही, म्हणून त्यांनी अजून सैन्य गोळा केला आणि मल्लम्मावर परत वार केला आणि मल्लम्माचा पराभव झाला. दादाजीने ठरवलं की मल्लम्माला कैद करायचं आणि महाराजांपुढे उभं करायचं. महाराजां मल्लम्माला कैद करत असताना ती आत गेली आणि आपल्या तान्ह्या बाळाला घेऊन बाहेर आली आणि राजांना म्हणाली, राजा, मी तुमची गुन्हेगार आहे. राजा, जी काही शिक्षा द्यायची ना ती मला द्या, यात माझ्या तान्ह्या बाळाचा काहीही दोष नाही. महाराजांनी ते ऐकलं आणि स्मित हास्य केलं. चिकणीसाला इशारा केला. चिकणीस आत गेला आणि दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. महाराजांनी त्या मल्लम्माच्या मुलाला उचललं आणि आपल्या मांडीवर ठेवलं आणि वाटीतलं दूध चमच्याने त्या बाळाला पाजलं आणि दादाजींना म्हणाले की अहो दादाजी, हा आमचा भाचा, अहो म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झालात आणि कोणता भाऊ आपल्या बहिणीचं राज्य बळकावून घेईल हो? त्या काळातही माझ्या राजाने तिला ते राज्य तर परत केलंच, त्याहूनही तिला बांगडी चोळी करून घरी सुखरूपपणे पोहोचवलं. आणि म्हणूनच तर आज साऱ्या जगाला माझ्या राजापुढे झुकावं लागलं. म्हणूनच तर आज साऱ्या जगाला माझ्या राजापुढे झुकावं लागलं. आज माझ्यासमोर जी कोणी स्त्री आहे किंवा मला ऐकत आहे, मला तिला एवढंच सांगायचंय की अगं, तलवारीपेक्षाही तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा वार आहे. भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची मेघ आहे. कमी समजू नको स्वतःला, तू शिवबाची लेक आहे, तू शिवबाची लेक आहे. ज्या मातीत जन्मलो त्या मातीचा रंग सावळा आहे. ज्या मातीत जन्मलो त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगा की मी शिवबाचा मावळा आहे, मी शिवबाचा मावळा आहे. जगाच्या पाठीवर तुम्ही कोठेही गेलात आणि तुम्हाला जर विचारलं ना की तुम्ही कोठून आलात, तर त्याला अभिमानाने सांगा की ज्याने मरणाला लाजवलं आणि आलेल्या मरणाला जगायला शिकवलं, अशा त्या शिवछत्रपतींच्या भूमीतून आलो आहोत, अशा त्या शिवछत्रपतींच्या भूमीतून आलो आहोत. जाता जाता मला एवढंच म्हणावंसं वाटेल की देवाकडे जेव्हा पाणी मागितलं तर त्याने अख्खा समुद्रच दिला आणि जेव्हा देवाकडे देवच मागितला तर त्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूसच दिला. त्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूसच दिला. धन्यवाद.